नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 6 जानेवारी रोजी महत्त्वपूर्ण GR निघालेला आहे. काय आहे सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यानुसार कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम वाटप मंजूर करण्यात आलेले आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारांना वितरित करण्यापूर्वी अर्जदाराने सर्व बाबींची कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे व ते स्थायी असल्याचे पूर्ण खात्री करून घेण्यात आलेले निर्देश देण्यात आलेले आहेत. बांधकामाकरिता असलेल्या सदनिकेच्या खरेदीच्या प्रयोजनार्थ अग्रिम घेतले आहे. अशा प्रकरण अर्जदाराच्या घराचे बांधकाम विहित टप्प्यात पूर्ण झाल्याचे खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचे अग्रिम हे अधिकारी कर्मचारी यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करण्यात आले आहे. त्यांच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये त्या संदर्भातील नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत व नोंद घेण्यात आलेल्या सेवा पुस्तकाच्या पृष्ठाची छायांकित प्रत शासनाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयामध्ये मंजुरी नियंत्रक अधिकारी व वितरित करण्यात आलेली घरबांधणी अग्रिम रुपये नमूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय डाउनलोड करण्याकरिता खालील लिंकवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन क्लिक करा आणि GR download करून घेऊ शकता. हा व्हिडिओ ज्या कुणाला फायद्याचा असेल त्यांना एकमेकांना शेअर करा. आवडल्यास लाईक, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.